सगळ्या सगळ्यांमध्ये एक वेगळी अ, ओळख होती दोन वेण्या म्हणजे. बऱ्याच जणांनी मला असं सुद्धा सांगितलं की दोन वेण्यांमध्ये एवढी गोड दिसणारी मुलगी मी पहिल्यांदा बघतीये वगैरे. ऋताने सुद्धा सांगितलंय मला हे. ऋता पण मला सेम वाक्य म्हणाली. Fan moment, fan moment, bye moment आहे बाय. <laughs> दोन वेण्यांमुळे ना एक गोडवा वाटायचा, म्हणजे एक इनोसंट फेस आणि एक गोडवा दिसायचा. बऱ्याच जणांना असं व्हायचं की ए आता बदला, काय चाललंय. मी सुरुवातीला खूप व्हिडिओज बघितले होते की लहान मुलांची कशी काळजी घेतात जेणेकरून आपल्याकडून काही चुकू नये.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. muramba या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी दोन वेण्या म्हणजेच रमा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
खूप छान. <chuckles>
बरं, आता लुक चेंज झालाय, त्यामुळे दोन वेळा नाही म्हणू शकत आपण, थोडी स्टायलिश रमा म्हणू शकतो. लुकबद्दलच काय सांगशील?
अ, हलकं वाटतंय एकतर. <chuckles> हो, पण वाईट वाटतंय. म्हणजे मी वेगळी दिसत होते आधी, म्हणजे सगळ्या सगळ्यांमध्ये एक वेगळी अ, ओळख होती दोन वेण्या म्हणजे. सो ती म्हणजे जेव्हा मला आला की आता लुक चेंज होणार आहे आणि माझी लुक टेस्ट केली गेली, त्याच्यानंतर मला थोडंसं असं वाटत होतं की अ, नको ना बदलायला, म्हणजे अ, खूप प्रॉब्लेम्स पण होत होते त्या त्यामुळे टेक्निकल इश्यूज खूप होते. पण अ, त्यामुळे ती बदलली गेली आणि नंतर मग अ, थोडासा चेंज दाखवला रमामध्ये. पण आता छान वाटतंय. चेंज झाल्यानंतर सुरुवातीला थोडंसं मला वाटत होतं, पण अ, ठीक आहे, छान वाटतंय. <chuckles>
बरं, लुक जेव्हा बदलून पहिला सीन करायला गेलीस तेव्हा सगळ्यांना विचारलंस का की मी कशी दिसतीये किंवा आत्ताचा हा लुक तुम्हाला कसा वाटतोय?
अ, नाही आवडला कोण <chuckles> कोणालाच. कारण दोन वेण्यांमध्ये ना मी यायचे तेव्हा एक <chuckles> माहीत नाही त्यांना काय, म्हणजे त्यांना जेव्हा मी विचारलं कॅमेरासमोर गेले आणि अरे आलीस पण रेडी होऊन, असं झालं त्यांचं. सेटवर म्हणजे सगळ्यांचं असं असतं की माझ्या दोन वेण्यांना अ, पूर्ण करायला पंचेचाळीस मिनिटं लागायची. म्हणजे पंचेचाळीस मिनिटं मला तयार व्हायला, तिथून पुढे चेंज वगैरे सगळं करून मी एक तास पूर्ण रेडी होऊन मग जायचे. त्यामुळे <chuckles> उशीर व्हायचा थोडासा. आणि हल्ली मी अर्ध्या तासात रेडी होऊन सेटवर असते. सगळं अ, केस, मेकअप आणि अ, चेंज वगैरे सगळं करून अर्ध्या तासात रेडी होऊन सेटवर आणि कॅमेरासमोर उभी राहते. तेव्हा मग त्यांचं असं, अरे रेडी, आम्ही रेडी ना, आमचा अजून नाश्ता वगैरे, मला वाटलं तुझा आवरेपर्यंत आमचा नाश्ता होईल वगैरे. मेकअपमध्ये सुद्धा जेव्हा मी मेकअप मेकअप मीच करते मेकअप, पण मेकअप दादांना जेव्हा अ, झालं का रमाचं, फोर्टी फाय मिनिट्स लगता है रे उसको अ, बाल के लिए, मेरा हो जाएगा दस मिनिट में. कॉस्ट्युम, अरे पंचेचाळीस मिनिटं चालले तर अजून अजून वेळ आहे मला, पंधरा मिनिटं तरी आहेत अजून. आणि नंतर जसं पटपट पटपट व्हायला लागलं ना, तशी सगळ्यांची धावपळ चालू झाली सेटवर एकदम. ए आता ही लवकर तयार होतीये, चला चला चला. <chuckles>
आणि हे सगळं छान वाटतंय. नवीन लुक, एकाच शोमध्ये दोन लुक, सो दोन ओळख आहेत. पहिल्यांदा जेव्हा दोन वेळा ही ओळख होती तेव्हाच्या रिॲक्शन्स म्हणजे सोशल मीडियावरच्या आणि आत्ताच्या रिॲक्शन्स किती फरक आहे?
अ, दोन वेण्या जेव्हा होत्या माझ्या, तेव्हा बऱ्याच जणांना जणांना त्या आवडायच्या सुद्धा. म्हणजे अ, बऱ्याच जणांना असं व्हायचं की ए आता बदला, काय चाललंय. म्हणजे मी फॉलो करते कमेंट्स, मी सगळ्या कमेंट्स वा वाचते.
आणि आमचे इंटरव्ह्यूज तुम्ही घेता, त्याच्याखाली सुद्धा बऱ्याचसं आमचं कौतुक, आमची कुठली गोष्ट नाही आवडत, आमचा कुठला सीन छान झाला, ते वाचायला मला नेहमीच आवडतं, म्हणजे खूपच छान वाटतं. पण बऱ्याच जणांना दोन वेण्या खूप आवडायच्या. म्हणजे बऱ्याच जणांनी मला असं सुद्धा सांगितलं की दोन वेण्यांमध्ये एवढी गोड दिसणारी मुलगी मी पहिल्यांदा बघतीये वगैरे. आणि <laughs> ऋताने सुद्धा सांगितलंय मला हे. ऋता पण मला सेम वाक्य म्हणाली जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा. <laughs> सुलेखाताई, सुलेखाताई, ओके, ऋताने सुद्धा सांगितलं होतं मला. त्यामुळे मला तो दोन वेण्यांमुळे ना एक गोडवा वाटायचा, म्हणजे एक इनोसंट फेस आणि एक गोडवा दिसायचा, तो सुद्धा बऱ्याच जणांना आवडायचा. पण बऱ्याच जणांचं असंही झालं होतं की आता बदला, आता काहीतरी वेगळं दाखवा वगैरे. मग चेंज केल्यावर सुद्धा पॉझिटिव्हच येत आहेत त्यांचे रिप्लायज, छानच वाटतंय त्यांना सुद्धा. पण त्यां मला या गोष्टीचं छान वाटतं की त्यांना मला मी त्यांना दोन्ही लुकमध्ये आवडतीये सारखीच, म्हणजे आधी जेवढी आवडत होती तेवढीच आत्ता पण आवडतीये. त्याबद्दल खूप खूप thank you.
तू तेवढीच गोड दिसतीयस आणि हृता हा शब्द वापरला म्हणून मी विचारते, फॅन मुवमेंट आहे की काय?
Fan moment, fan moment, bye moment आहे बाय. <laughs> एकतर मला हृता खूप आवडते. जेव्हापासून मी तिला बघतीये तेव्हापासून मला मला तिच्यासारखं व्हायचंय असं माझं असायचं. आणि मी टी व्हीवर बघायचे तिला तेव्हा तर मा मला वाटलंही नव्हतं की मला एक दिवस अशी परमिशन मिळेल आणि मी येईन इकडे आणि सगळ्या गोष्टी वर्कआउट होतील, असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण त्या झाल्या. <laughs> Thank you, झाल्या त्या. आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर सुद्धा मी लांबून बघायचे ऋताला. <laughs> सुलेखाताईकडून ऋताने निरोप पाठवला होता माझ्यासाठी की प्लीज तिला सांग की तिचं काम खूप छान होतंय आणि खूप गोड दिसतीये ती आणि ते खूप छान करतीये ती, तिचा फोकस खूप छान आहे असं. आणि त्याच्यानंतर तिने मला सांगितलं होतं. आणि नंतर आणि त्यानंतर तर सुलेखाताईने तिला सांगितलंच तिथे की तिला जेव्हा मी हे सांगेन तेव्हा तिचं असं होईल की ओ गो, तिने करून दाखवलं तिला. आणि इथे आल्यावर सुद्धा सुलेखाताईने मला ते करून दाखवलं आणि तशीच रिॲक्शन होती माझी. आणि जेव्हा आम्ही धिंगाणाला भेटलो, धिंगाणाच्या सेटवर ती कन्नीचं प्रमोशन करायला आली होती, तेव्हा ती आली. हां, तेव्हा ती स्वतः आली आणि तिने मला सांगितलं की ए, तुझं काम खूप गोड होतंय, तू खूप गोड काम करतेस. एकतर मला असं तू बघतेस सिरियल <laughs> आणि मला काहीच रिॲक्टच करता येत नव्हतं. मी अशी होते, thank you thank you thank you thank you, अशी होते, पूर्ण वेळ अशी होते. <laughs> आणि तिने मला सांगितलं हे सगळं. त्याच्यानंतर आम्ही धिंगाणाला खूप वेळ एकत्र होतो. तेव्हा ती मध्ये मध्ये आम्हाला जेव्हा वेळ मिळत होता तेव्हा आम्ही बोलत होतो एकमेकींशी. <laughs> आणि नंतर स्टार प्रवाहाच्या अवॉर्ड फंक्शनला सुद्धा तिच्याच हातून मला अवॉर्ड मिळाला आणि अवॉर्ड देताना ती म्हणाली की माय पर्सनल फेवरेट. तेव्हा माझं असं झालेलं की बस
जिंकलं.
बस.
या सगळ्या कमाल मोमेंट्स आहेत. बरं, आता मालिकेत लहान बाळ आलंय घरात. सो एक आई पण जगायला मिळते तुला यात. ती सगळी धावपळ कशी असते किंवा लहान मूल जेव्हा सेटवर असतं तेव्हाचं सगळं कसं असतं?
<laughs> खूप वेगळं असतं बाई. <laughs> म्हणजे अ, आधी मला अ, जेव्हा सांगितलं गेलं की आता तू तुला आई व्हायचं आणि ते सगळे सीन्स करताना एक तर मला खूप जडजड वाटत होतं, एक रिस्पॉन्सिबिलिटी असल्यासारखं, कारण नाही होऊ शकत आपण आई. <laughs> आई न होता आपण नाही होऊ शकत आई, कारण ते नंतर जाणवायला लागलं तेव्हा त्या बऱ्याचशा सीनमध्ये माझं असंही झालं की आता मला जेव्हा ती बाहुली असते माझ्याकडे, म्हणजे सीनमध्ये बऱ्याचदा माझ्याकडे बाहुली देतात, पण ती बाहुली जेव्हा माझ्याकडून कोणी घेतं किंवा ती प्रॉपर्टी म्हणून अशी अशी फिरवतात ना, तेव्हा बऱ्याचदा मला असं होतं की ए नाही नाही असं नका करू, आणि माझ्या टचकन डोळ्यात पाणी येतं, इतकी मी त्यात गेली आहे. म्हणजे मी सुरुवातीला खूप व्हिडिओज बघितले होते की लहान मुलांची कशी काळजी घेतात जेणेकरून आपल्याकडून काही चुकू नये, म्हणजे ते अ, <laughs> टेलिव्हिजनवर दाखवलं जातं आणि त्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी लोकं बघतात, शिकतात. त्यामुळे मला असं व्हायचं की काही चुकू नये आता आपल्याकडून. आणि शिवाय शशांककडून सुद्धा, शशांक शशांकचं बाळ आहे ऋग्वेद, त्याच्याकडून सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यात. म्हणजे शशांकच्या व्हिडिओ कॉल थ्रू मी ऋग्वेद बरोबर बोलायचे आणि त्याच्या बऱ्याचशा गोष्टी तो शेअर करायचा. स्मिताताईचं बाळ कबीर, कबीर आता थोडा मोठा आहे पण तरीसुद्धा अ, त्याच्या काही गोष्टी मी ऐकल्या होत्या खूप. आणि काजलच्या बहिणीची मुलगी आहे अ, रुही म्हणून, तिच्या काही गोष्टी ऐकल्या होत्या. तो सर त्या सगळ्या गोष्टी मी कंबाईन करून आणि काही यूट्यूबवर व्हिडिओज बघून जरा अभ्यास केला होता, कारण अगदीच एक छोटासा जीव आपल्या हातात येतोय आणि आपल्याला ते करायचं आणि खूप सिरियस सीन होते, खूप इमोशनल सीन होते. तर मला असं व्हायचं की तसेच तसंच वाटलं पाहिजे, तसंच छान वाटलं पाहिजे सगळं. त्यामुळे आणि ती अ, बाळ पण जेव्हा येतं सेटवर तर ती इतकी गोड आहे, ती छोटी मुलगी इतकी गोड आहे, रिदिया नाव आहे तिचं. आणि ती पण जेव्हा असते ना माझ्याबरोबर, तिचं आणि माझं बॉन्डिंग पण छान झालंय. जेव्हा मी पहिला सीन, म्हणजे माझं असं व्हायचं राहू दे ना, बाहुली नका ना देऊ, तिला द्या ना माझ्याकडे, <laughs> नाही तिचे हाल होतील, ती रडेल वगैरे. मी म्हणायचे ओके. मग जेव्हा आमचा प्रोमो पहिला शूट केला तिला घेऊन, तेव्हा तिला म्हणजे आधी ती खूप दिवस सेटवर येत होती, फक्त तिचे क्लोजेस वेगळे घेतले जायचे. ती साडी तिच्या आईच्या अंगावर, म्हणजे मी ही साडी नेसली तर ती साडी तिच्या आईच्या अंगावर देऊन ती असायची हातात आणि एवढंच दिसायचं. सो तिचे क्लोजेस वेगळे घ्यायचे. तेव्हा सुद्धा मी माझा पॅकअप झाल्यानंतर सुद्धा थांबायचे तिच्याबरोबर की आता हिचे क्लोजेस आहेत, मग मी खेळवायचे वरून. माझ्याकडे ते सगळे व्हिडिओज पण आहेत की पॅकअप झाल्यानंतर मी एक एक तास थांबली आहे तिच्यासाठी सेटवर, तिला खेळवतीये, तिच्याबरोबर वेळ घालवतीये. मग मध्ये जेव्हा टाइम मिळतो तेव्हा ती माझ्याकडे येतीये. मग बऱ्याच दिवसांनी ती माझ्याकडे आली, मग तिला सवय झाली माझी. आणि जेव्हा मी सीन शूट केला ना तेव्हा अ, वेण्या धरायच्या होत्या तिला माझ्या हातात. तर अ, सरांनी मला सांगितलं की बघ ना काही होतंय का. तर तिला मी फक्त अशी वेणी पुढे केली तर तिने ती सोडली वेणी. आणि जो प्रोमो होता तर ती सोडली वेणी, म्हणजे तो मिस झाला घेणं शॉट.
जो प्रोमो आहे तो. Yes.
पण तिने केलं, म्हणजे तिला कळतात गोष्टी, मला माहित नाही कशा कळतात, पण कळतात तिला, सगळ्या गोष्टी कळतात.
Yes. Yes. So हे सगळं आनंदाचं वातावरण आहे आणि आता रेवाची एंट्री होणार आहे.
हम्म.
सो काय असणार आहे पुढे, ट्विस्ट काय असणार आहे?
अ, बघू आता, म्हणजे आता मी तर आई झालीये <chuckles> आणि अक्षय, अक्षय तर बाबा झालाय <chuckles> आणि आता रेवा येतेय. बघू आता ती एवढा घट्ट बॉन्ड कसं करणार आहे आणि ती आता काय, म्हणजे एकदा तर तिला आम्ही हाकललंय, मग ती आता येताना असाच विचार करेल की आता माझं स्थान अढळ असलं पाहिजे इथलं. सो बघू आता, माहीत नाही काय. <chuckles>
So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.